त्रिदल आजी माजी सैनिक संघ व shivneri academy jamkhed यांच्या वतीने यशस्वी अग्निवीर बहादूर विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ संपन्न करण्यात आला. यामध्ये पवार रोहन, काजी वाजिद, बांगर वामन, क्षीरसागर दिनेश, फाळके तुषार, बांगर अजय, माळी शुभम, बारसकर अमोल, कुमटकर अजय, शितोळे माऊली यांचा सन्मान तहसीलदार गणेश माळी, मधुकर आबा राळेभात, प्राचार्य डोंगरे एम एल, प्राचार्य मडके बीके, माननीय रमेशदादा आजबे, डॉक्टर हजारे, बापू राख, सरपंच शिवाजी काका डोंगरे, शिवनेरी अकॅडमीचे संचालक कॅप्टन लक्ष्मण भोरे मेजर यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी माजी सैनिक कांतीलाल कवादे, शहाजी ढेपे, अंजुम शेख, वसंत माळवे, नवनाथ आंधळे, मुस्तफा शेख, पोपट सांगळे, अशोक चव्हाण, सुदेश दुगम, गणेश कदम, सुग्रीव आडले, केशव नन्नवरे, अशोक काळदाते, काशीनाथ शिंदे, अरविंद जाधव, रवींद्र शेळके, रमेश मोरे, उमेश आडाले, महेश पवार व आजी माजी सैनिक, परीक्षार्थी विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होत आहे. shivneri academy jamkhed येथील आतापर्यंत एकशे ऐंशी विद्यार्थी व वीस विद्यार्थिनी वेगवेगळ्या देशसेवेत भरती झाल्या आहेत. यामध्ये police, army, S R P F, N D A व विविध क्षेत्रात कार्यरत आहेत. शिवनेरी अकॅडमीमध्ये प्रशिक्षणाबरोबरच आपली संस्कृती, शिस्त आणि देशप्रेम यावर भर दिला जातो. कॅप्टन लक्ष्मण भोरे हे विद्यार्थ्यांकडून कठो कठोर परिश्रम करून घेऊन चांगल्या प्रकारे भरतीपूर्व प्रशिक्षण देत आहेत. भरतीपूर्व प्रशिक्षण, भरती प्रक्रिया, थेअरी, पेपरमध्ये कोणते प्रश्न येणार आहेत, मेडिकल वगैरे याची सर्व पूर्णपणे तयारी करून घेत आहेत. तेव्हा आता शिवनेरी अकॅडमीमध्ये भरतीपूर्व प्रशिक्षण बॅच सुरू झाले आहे. तेव्हा विद्यार्थ्यांनी आपले प्रवेश निश्चित करावा असं आवाहन शिवनेरी अकॅडमीचे संचालक कॅप्टन लक्ष्मण भोरे यांनी केलं आहे.
नमस्कार. आज आम्ही आपल्या जेथे आम्ही सैनिक घडवतो अशा शिवनेरी अकॅडमीमध्ये नऊ विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ केलेला आहे. हे नऊ विद्यार्थी अग्निवीरमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी Maratha Light Infantry Regimental Centre, Mahar Regimental Centre, B G Khadki Centre अशा वेगवेगळ्या ठिकाणी भरती झालेले आहेत. आणि हा सत्कार सोहळा एक शाबासकीची थाप म्हणून प्रत्येक वर्षी घेतो, ताकी यापासून बाकी सर्व विद्यार्थ्याला नक्कीच प्रेरणा मिळते. आज या कार्यक्रमासाठी आवर्जून जामखेडचे कर्तव्यदक्ष तहसीलदार साहेब श्री गणेश माळी साहेब आले होते. त्या त्याचबरोबर आमच्या तिन्ही शाळेचे प्राचार्य आणि आदरणीय प्राध्यापक मधुकर आबा राळेभात व इतर सर्व गणमान्य अधिकारी या कार्यक्रमासाठी सर्व आजी माजी सैनिक त्रिदल संघटना हे पण सर्व आवर्जून उपस्थित होते.
अग्निवीर विद्यार्थी आता भरती झालेत, तर त्याविषयी आपण काय संदेश द्याल?
या विद्यार्थ्यांना किंवा तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना मी एकच संदेश देऊ इच्छितो, कारण आता येणाऱ्या बावीस मार्चपर्यंत ही ऑनलाईन प्रक्रिया चालू आहे आणि एप्रिलमध्ये ऑनलाईन पेपर आहे. विद्यार्थ्यांनी जास्तीत जास्त आपण कोणत्याही ठिकाणी आपण गाईडलाईन घेऊन सिलेबसप्रमाणे अभ्यास करून, अभ्यासाचे नियोजन करून नक्कीच आपण पूर्ण पेपरची तयारी करावी व कम्प्युटरद्वारा हा पेपर दिला जातो आणि त्या पेपरला आपण पूर्णपणे तयारी करावी हा संदेश देऊ शकतो.
आतापर्यंत आपल्या शिवनेरी अकॅडमीचे किती विद्यार्थी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये भरती झालेले आहेत?
आत्तापर्यंत शिवनेरी अकॅडमीच्या माध्यमातून एकशे ऐंशी विद्यार्थी व सोळा विद्यार्थिनी महाराष्ट्र पोलीस दलामध्ये व इतर पॅरामिलिटरी फोर्सेसमध्ये पण आत्तापर्यंत आमचे एवढे विद्यार्थी गेलेले आहेत.
आता भरती प्रक्रिया सुरू आहे, तर त्याविषयी आपण काय माहिती सांगाल?
आता सध्या या कालच्या पाच मार्चपासून महाराष्ट्र पोलीसची पण प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि अग्निवीरची पण प्रक्रिया सुरू झालेली आहे. मी या तरुण पिढीला हाच संदेश देईल, कारण बरेच मुलं खेड्यापाड्याची मुलं इंडिव्हिज्युअल प्रॅक्टिस करतात, प्रॅक्टिस करतात हे खूप छान आहे, परंतु आपल्याला प्रॅक्टिस करता वेळेस नक्कीच स्पर्धक पाहिजे, निंदक पाहिजे. स्पर्धक असल्याशिवाय आपली प्रॅक्टिस, आपली लेवल कळू शकत नाही. म्हणून हमेशा फिजिकलसाठी आपल्याला स्पर्धक पाहिजे आणि आपल्याला लेखी परीक्षेची तयारी करता सिलेबस काय आहे, त्याचं नियोजन कसं करावं, अभ्यासाचं नियोजन कसं करावं, कोणते कोणते विषय, त्यामुळे आपण आपल्या शिवनेरी अकॅडमीमध्ये नक्कीच आमचे दोन प्रशिक्षक सिलेबसप्रमाणे शिकवतात. मी विद्यार्थ्यांना एवढेच सांगू इच्छितो की जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी अकॅडमीशी संपर्क करावा आणि अभ्यासाचे नियोजन करून आपल्या दिलेल्या येणाऱ्या तारखेला पेपरची पूर्ण तयारी करूनच पेपर द्यावा.
आता तरुण पिढी भरकटत चालली आहे, त्यांना ध्येय भेटत नाही आहे, नेमकं आपण करायचं कुठं, शिक्षण तर आहे परंतु तर त्या त्यांना काय सांगणार?
आत्ताची तरुण पिढी एकतर भरकटत चाललेली आहे, प्रवाहाच्या बाहेर आहे, व्यसनाधीन झालेली आहे. मी तरुण पिढीला एवढेच सांगेल की तुम्ही संघटनेत राहा, ग्रुपमध्ये राहा आणि अभ्यासाचं नियोजन करा, यम करा, संकल्प करा आणि जर आपण ह्याप्रमाणे आपण ग्रुपमध्ये राहिलो तर नक्कीच विद्यार्थी भरती झाल्याशिवाय राहत नाही. बऱ्याच विद्यार्थ्यांच्या मनात आहे अग्निवीर खराब आहे. अग्निवीर, मी माझी पण आर्मीमध्ये बत्तीस वर्ष सर्व्हिस झालेली आहे. मला सेवानिवृत्त होऊन आज चौदा वर्ष झालेले आहेत. मी रिक्रुटिंग ऑफिसमध्ये असिस्टंट रिक्रुटिंग ऑफिस म्हणून राहिलेलो आहे. मला पूर्ण आर्मीचा भरती क्षेत्राचा अनुभव आहे. मी विद्यार्थ्यांना एवढेच सांगेल की आपण नियोजन, सातत्य आणि कष्ट घेतल्याशिवाय कोणतंच यश मिळत नाही. आपण जास्तीत जास्त आपण कुठंतरी कोणत्या तरी ठिकाणी, मी म्हणत नाही की शिवनेरी अकॅडमीतच, आपण कोणत्या तरी ठिकाणी ग्रुपबरोबर क्लासेस वगैरे सर्व करून जर ही तयारी केली तर निश्चितच आपल्याला यश मिळाल्याशिवाय राहत राहणार नाही.
ते त्याचा हा अनुभव प्रत्येक वेळोवेळी आपल्या सर्वांना येत असतो. तर अशा या ठिकाणी आपण विविध कार्यक्रमाचं जे आयोजन होतं ना या ठिकाणी, विविध कार्यक्रमाचं जे आयोजन होतं त्या प्रत्येक कार्यक्रमाला आम्ही असतोय उपस्थित. आणि मला सांगायला आवडेल साहेब की अत्यंत ॲक्युरेट टायमिंगला, आणि जसं की बुवा तुम्ही एखाद्या आर्मीच्या ट्रेनिंग सेंटरवर गेल्यानंतर तुम्हाला अनुभव अनुभूती येते, तशी ह्या शिवनेरी कमी करिअर अकॅडमीकडे पाय वळाल्यानंतर अनुभूती येते आणि येताना आनंद होतो. इथं सदस्य किंवा संख्या कमी असेल पण सगळेच टिपिकल वक्ते आहेत, सगळेच श्रोते आहेत आणि सगळेच या राज्यासाठी, देशासाठी, राष्ट्रहितासाठी काम करणारी माणसं आहेत. त्याच्याबद्दल त्यांना सगळ्यांना टाळ्या वाजवून आपण एकदा धन्यवाद दिले पाहिजे.
मध्ये भर घातलेली आहे shivneri academy. आपण पाहतोय की जामखेड बदलतंय, की मागच्या काही दिवसापासून चार पाच वर्षापासून जामखेड शहर पूर्णपणे त्याचा कायापालट होताना दिसतोय.
नाही. आणि म्हणून स्पर्धा करत असताना तुम्ही बरेच कष्ट केलेले आहेत आणि या कष्टातून तुमचं आज सिलेक्शन झाले, तुम्हाला फळ मिळालेलं आहे. मी कायमस्वरूपी बोलताना बोलत असतो की ही जमीन जी आहे ती आमच्या राळेभात कुटुंबाची आहे. आमच्या कुटुंबाने हजारो एकर जमिनी विकल्या, राळेभात कुटुंबियांनी फार जमिनी विकल्या, शेजारच्या सगळ्या जमिनी गावाच्या भोवती होत्या विकलेल्या. एवढीच जमीन आमची कारणी लागली असं वाटतं कायमस्वरूपी.
कार्यक्रमात भोरे मेजर एकदम आस्थेने सहभाग घेतात आणि बाकीच्या तालुक्यात आम्ही फिरत असताना आम्हाला आजी माजी सैनिक दिसतच नाहीत, म्हणजे ते त्यांच्या त्यांच्या व्यापात एक करत नाहीत. पण भोरे मेजर असतील यांनी सगळे आजी माजी सैनिक एकत्र करून प्रत्येक कार्यक्रमात त्या ठिकाणी सहभाग घेतात, बरं वाटतं. चेहरे बी काही काही ओळखीचे राहते, नाहीतर मेजर रिटायर झाल्यानंतर कोणते मेजर कोण आहेत हेच माहीत नसतं बऱ्याचदा, कारण प्रत्येक जण प्रत्येकाच्या व्यापात आहे.
वास्तूमध्ये ज्या <clears throat> प्रांगणामध्ये आल्यानंतर परत लवकर जाऊ वाटत नाही. याचा अर्थ असा की तिथे जे व्हायब्रेशन्स आहेत, तिथे जे देशप्रेमाच्या माध्यमातून जे ओतप्रोत भरलेलं जे एन्व्हायरमेंट आहे त्याचा तो परिपाक असतो आणि ही प्रचिती मला या ठिकाणी आल्यानंतर मिळाली.
आपलं हे यश आहे हे जामखेडसारख्या एक थोडासा मुख्य प्रवाहापासून वंचित म्हटलं तर वावगं ठरणार नाही, अशा या मुख्य प्रवाहापासून थोडासा बाजूला असलेल्या, ग्रामीण टच असलेल्या या तालुक्यामधील आणि आजूबाजूच्या परिसरामधील इतर युवकांना हे एक चांगले दिशादर्शक ठरणार आहे, हे या ठिकाणी मी आवर्जून सांगतो. आपलं यश या नवीन जे होतकरू तरुण आहेत त्यांना दिशा देणार आहेत, मार्गदर्शन करणार आहेत. तर असा हा कार्यक्रम संस्थेने आयोजित केला त्याबद्दल संस्थेचे कॅप्टन बोरे साहेब, ढेपे साहेब, कवादे साहेब आणि शिवनेरी अकॅडमीचे सर्व स्टाफ यांचं मी खूप खूप अभिनंदन करतो. याची प्रचार प्रसिद्धी करावी आणि जास्तीत जास्त जे होतकरू विद्यार्थी आहेत अशा लोकांना या ठिकाणी आपण एकत्र करावं आणि त्यांना दिशा द्यावी.
काही भागांमध्ये असं खूप हे आहे असतं की.
प्रतिनिधी किरण रेडे, जामखेड.